नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी बनवण्यासाठी निवडणूक सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक या नगरीचे नेते आमचे मित्र सहकारी आणि देवाभाऊचे महाराष्ट्रातले सगळ्यात मारखे आमदार प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीनं आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही या रेकॉर्ड मताना ही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयारी कामाला लागाव आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरी जवळ चोकोबांच दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅनलचं प्रचाराच काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना आम्ही आपल्या सगळ्यांना सांगतो प्रशांत मार्कांनी खास करून मोठ्या मालकांनी या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली पंढरपूर शहर पंचवीस वर्षापूर्वीच पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आज जो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे मालक आणि त्यांच्या नंतर आदरणीय परिचालक मालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्याने या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं लाखो कोठ्यावधी भाविक या शहरामध्ये येतात शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण सहन करण्याची आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे ही भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि मालक मला मनापासूनचा अभिमान आहे पंढरपूर मध्ये वारीला आल्यानंतर दहा पंधरा वीस वर्षापूर्वीची व्यवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम स्वच्छ पंढरपूर सुंदर पंढरपूर बनवण्याचं काम आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय मला अनेक जण सांगत होते मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं मनापासून आम्ही चंद्रभागेच दर्शन घेतलं आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्याने आदरणीय मालकांच्या नेतृत्वाखाली केलं मालकांनी मगाशी सांगितलं शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल शहराची पाण्याची व्यवस्था असेल शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हो। एकनाथ शिंदेसाहेब असतील आमचे अजितदादा असतील या सगळ्या सहकार्याने तातडीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली मला आठवत मालक जेव्हा जेव्हा मुंबईला येतात जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात खास करून देवाभवच्याकडे जातात तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो एकही एक एक काम व्यक्तिगत नसत एकही काम कुणाचं खाजगी नसतं या माझ्या भागाचं माझ्या गावाचं माझ्या पांडुरंगाच्या नगरीच एवढं मोठ भाविकांचं या ठिकाणी आवक जावट असते हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा ग्रामस्थांची या शहरातल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जे काय करायला लागेल ते करायचा संकल्प आदरणीय केला आणि त्या संकल्पाच्या पाठीशी आमचे आदरणीय देवाभाव राहिले म्हणून आज आपण बघतो पंढरपूर मजबूत असं पायाभूत सुविधांचं शहर म्हणून पुढे आलं लाखो भाविक या ठिकाणी येतात खास करून चालू वर्षीचा पालखीला आपण बघितलं एका वेळी पंचवीस तीस तीस लाख बावीस एका दिवशी या पंढरपूर शहरामध्ये आले परंतु एकाही एकाही वारकऱ्याची गैरसोय या ठिकाणी झाली नाही अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा मालक आपल्या ने नेतृत्वाखाली या ठिकाणी उभ्या राहिल्या याच सगळ्या वारकऱ्यांनी मनापासून कौतुक केलं आज आपण बघतोय हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे काशी विश्वेश्वराचा विकास झाला याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत उज्जैनचा सा विकास झाला याचे आपण सगळे साक्षीदार आहोत प्रभू श्रीरामान अयोध्या वेगानं विकासाच्या जा दिशेनं जाताना ती अयोध्या प्रभू आपण बघतोय त्याच धर्तीवर आमच्या पांडुरंगाची नगरी आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली पाहिजे हा संकल्प मालक आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे समोर विरोधक उभे आहेत त्यांच्या मला टीका करायची नाही परंतु सगळेजण या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं कोणी एकत्र आलेलं नाही राजकीय व्यवस्था लावण्यासाठी आणि आमच्याकडे आता काहीच नाही किमान पंढरपूरचं नगराध्यक्ष पद तरी मिळावं म्हणून आले ही निवडणूक कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची निवडणूक नाही ही निवडणूक पंढरपूर शहराच्या अस्मितेची पंढरपूर शहराच्या विकासाची पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्याची ही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कुणाची राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही पण मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्ष पुढे जाऊ शकतो मला उद्या सांगा काही घडलं समोरचा उमेदवार एखादं काम या पंढरपूर शहराच्या विकासाचं मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकडं मागणार कुणाला काम आणणार कुणाकडून त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे जायचं असेल या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधान सरकार मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आहे दोन दोघांची जोडी या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं ताकदीनं काम करताना आपण बघताय आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना रात्री दोन वाजता तीन वाजता फोन केला तरी मालकांचा फोन आहे म्हणल्यावर तो फोन तातडीनं उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असत आणि असं नेतृत्व आहे आणि आपल्या नेतृत्वावर सरकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी स्थायिक झाले अशा पद्धतीची परिस्थिती आहे शहरा या शहराला संस्कृती आहे या शहरामध्ये आपण इथे येतो संस्कृती या शहराची आहे पण माझी विनंती आपल्याला आहे जातीपातीच्या याच्यावर ही निवडणूक न जाता पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पक्षान मित्र पक्षांच्या पॅनलच्या सोबत उभं राहिलं पाहिजे एका सामान्य घरातली महिला नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात कशा पद्धतीने घेतानी सामान्य कुटुंबातल्या लोकांची करतात हे आपण सातत्यानं बघितलं पाहिजे त्यामुळे सरकार सामान्य लोकांचं आहे पंढरपूरमध्ये सरकार सुद्धा सामान्य लोकांचं येईल हे सांगे ना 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 ना। या निमित्ताने आपल्याला सगळ्या उमेदवाराला मालक मनापासून धन्यवाद देतो आणि खात्रीला सांगतो शुभेच्छा देतो मनापासून आणि खात्रीला सांगतो की पंढरपूर शहराचा मूळ आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि पंढरपूर शहरानं ठरवलंय आमच्या ताईंना या शहराचं नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे त्यामुळे आपण बाकीच्या आप सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपापसात आप मतभेद बाजूला ठेवा कार्यकर्त्यांना नका लागा आणि तोपर्यंत आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही कुठला अजेंडा नाही निवडून आले आम्ही काय करणार आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काय नाही आणि निवडून जर आलोच तर आम्ही पुन्हा या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी नाही त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही निर्णय या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो उमेदवार पंढरपूरचं प्रॉपर आहे प्रॉपर पंढरपूरचं त्यामुळं या दोन्ही आमदार तशा मालक असतील आदरणीय समाधानदा असतील सगळे त्यांचे सहकार्य असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढं सांगण्यासाठी आलोय आदरणीय आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप सांगितलंय पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष करा या शहराला लागेल ते सगळं देण्याची भूमिका सरकार घेईल आणि अख्खं सरकार आमचं या करण्याच्या पाठीशी उभं राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री मोदयांनी हो सांगितले आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो पुन्हा एकदा सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो पांडुरंगाचा आशीर्वाद नामदेव महाराजांचे सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत आणि खास करून मोठ्या मार्गाने या शहराची केलेली सेवा त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे त्यामुळे ही जनता आपल्या पाठीशी राहील याच्यामध्ये कुठली शंका नाही एवढंच त्या ठिकाणी सांगतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीटा या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी एवढंच सांगतो थांबतो जय हिंद जय ताजा घड़ामोड़ जा शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा वीडियो फेसबुक पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या